विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर.
kankavali तालुक्यातील कुरंगवणे गावात आमदार नितेश राणे यांनी ठाकरे गटाला दणका दिला असून उबाठाचे ग्रामपंचायत सदस्य सारिका कुडाळकर, बापू गोठणकर, चंद्रकांत कुडाळकर, अरुण नरम, मोतीराम भितम, गणपत कुडाळकर आदींसह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. पांडुरंग कुडाळकर, सुप्रिया कुडाळकर, आकाराम रायकर, संजय कुडाळकर, संतोष कुडाळकर, सूर्यकांत कुडाळकर, संतोष पाष्टे, दीपक भितम, अभिजित भितम, शंकर मांडवकर, गणपत भितम, दीपक कुडाळकर, सदाशिव कुडाळकर, रवींद्र नराम, अर्जुन कुडाळकर, मनोहर कुडाळकर, एकनाथ गोटकळ यांचा भाजपामध्ये प्रवेश झाला आहे. नितेश राणे आमदार होणे म्हणजे विकासाला उज्ज्वल भवितव्य असल्याचे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. यावेळी दिलीप तळेकर, बाळा जठार, सरपंच पप्पू ब्रह्मदंडे, बबलू पवार, राजा जाधव आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.